आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी क्रांती सूर्य तू शिल्पकार तू भारताचा बोधिसत्वमुख नायका मोडल्या त्या परंपरा दिव्य तेज तूच सकल न्यायदायका क्रांती तू शिल्पकार तू मुख नायका रूढी त्या परंपरा दिव्य तेज तूच सकल न्यायदायका जीवन तुझे अभास दाही दिशा तुझीच गर्जना भीमराया करशिले तू ओंसळीने खुले केले पाणी चौदार तळ्याचे हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे शिका संघटी आणि व्हा आणि संघर्ष मार्गाविला दिना भीमराया लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा